अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, जीवनातील चढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. थांबून पहा जरा. स्वप्न पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानाचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिछाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढत असते. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. लक्षात असू द्या, संकटातून संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. जीवनातील सर्वोत्कृष्ट शिक्षण हे अपयशातून मिळते. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थान आहे आणि अंतिम गंतव्य नाही. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथच मिळते. प्रेम हे जगाचे सौंदर्य आहे. इतरांशी प्रेमाने वागणे ही आपल्या आत्म्याची सजीवता दर्शवते. आयुष्य ही एक सुंदर कविता आहे, जिच्या प्रत्येक ओळीमध्ये एक नवीन अर्थ लपलेला आहे. आपल्या जीवनाच्या कवितेतील सुंदर बनवा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे स्वप्न साकार होतील. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे, जो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला, कारण आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि तुम्ही वाढत राहा. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे, ती बोलू द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. वेळ हा अमूल्य आहे, प्रत्येक क्षणाला मोल द्या. आज जे काही करू शकता ते उद्यासाठी ढकलू नका, कारण अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थान आहे, त्यांचा अंत नाही आणि अपयशातून एक नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्य हे एक संग्रहालय आहे, ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी बनवा. आयुष्यातील सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्या पुस्तकात तुम्हाला सापडणारच नाही. भक्तांनो, स्वामी काय सांगतात ते नेहमीच लक्षात ठेवा. माऊली म्हणतात, समस्या निर्माण झाल्यास घाईघाईने घेतलेले निर्णय हे अनेकदा चुकीचे असू शकतात. त्यामुळे घाईघाईत तुम्ही निर्णय घेऊ नयेत. वेळ आणि नशिबावर कधीही घमेंड करू नका, कारण दोन्ही बदलण्यायोग्य आहेत. आयुष्य तेवढंच विनम्र राहा. अनावश्यक नम्रता इतरांचा अहंकार वाढवत असते. या पृथ्वीवर नाते कोणतेही असो, प्रत्येकाकडे एकच पासवर्ड असतो, तो म्हणजे विश्वास. जसा सूर्योदयाबरोबर अंधार नाहीसा होतो, तसेच मनाच्या प्रसन्नतेने सर्व अडथळे शांत होत असतात. कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू येण्याचे कारण व्हा. तुम्हाला केवळ आनंदच नाही तर शांतीही मिळेल. भावना समजून घेण्यासाठी शब्दांची गरज असते आणि नातं टिकवण्यासाठी विश्वास हवा. माऊली म्हणतात, नातं कुठलंही असो, ते हिऱ्यासारखं असावं, दिसायला लहान पण मौल्यवान आणि अनमोल असावं. ज्यांना त्यांच्या आनंदापेक्षा तुम्हाला आनंदी बघायचे आहे, त्यांच्याकडे आनंदी राहा. मन शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर आपले दूर होत नाहीत. लक्षात असू द्या, या जगात मनशांतीपेक्षा मोठी संपत्ती नाही. जगात तुम्ही एक व्यक्ती आहात, पण तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत संपूर्ण जग आहात. स्वतःची काळजी घेत जा. भावना समजून घेण्यासाठी शब्दांची गरज असते आणि नातं टिकवण्यासाठी विश्वास हवा. खूप खूप चांगले असणे हा गुन्हा आहे. कळतच नाही लोक कौतुक करतात की वापरतात. तुमचे काम गुप्त ठेवा. तुमच्या कामाचे परिणाम तुम्ही लोकांना दाखवा. जीवनात आनंदी राहण्याचा सर्वोत्तम मार्ग प्रत्येकाकडून नाही तर तुम्ही देवांकडून आशा ठेवा. कारण चांगलं आयुष्य मागून मिळत नाही, त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. हुशार असणे चांगले, पण इतरांना मूर्ख समजणे हा मूर्खपणा आहे. माऊली म्हणतात, उद्यासाठी उत्तम तयारी म्हणजे आज चांगले करा. आजाद होण्याची वेळ आली आणि पिंजऱ्यावरच प्रेम झालं. जग जिंकण्यासाठी ॲटिट्यूड नाही तर फक्त दोन गोष्टी पुरेसे आहेत, गोड स्वभाव आणि क्यूट स्माईल. स्वामी भक्तांनो, मनातल्या कल्पना सत्यात उतरणं हेच माणसाच्या आयुष्यातलं खरं आव्हान असतं. कारण दिलेला शब्द आणि उपयुक्त व्यक्ती या दोन्ही गोष्टी कधीही विसरू नका. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टानेच काढावी लागते. दिवसभर केलेले प्रामाणिक कष्ट आणि रात्रीचे कुटुंबासोबतचे सुखाचे दोन घास ही संपत्ती ज्याच्याकडे आहे तोच खरा श्रीमंत आहे. स्वामी म्हणतात, तुमचे दुःख स्वतःकडे ठेवा भक्तांनो. लोक पाठ दाखवली की चेष्टा करतात आणि समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की मनस्थितीबरोबर परिस्थितीसुद्धा सुधारतच असते. शरीरापेक्षा मनाचा थकवा खूप त्रासदायक असतो. शरीर थकलं की शांत झोप लागते, मन थकलं की झोपच उडून जाते. जीवनात पळून जरी खाक झाले तरी पेटून उठवण्याची धमक ही स्वतःमध्येही असावीच लागते. या जगात सर्व काही मौल्यवान आहे, परंतु ते मिळवण्यापूर्वी आणि गमावल्यानंतर वेळ वाया घालवणे तुम्हाला विनाशाकडे घेऊनच जाते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, की 1% नकारात्मक विचार तुमची 99% सकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकते. नातं तोडायला खूप कारणं भेटतात, पण ते टिकवायला एकच कारण पुरेसं असतं, ते म्हणजे प्रेम. आयुष्यात काही शिकायचं असेल तर वाईट परिस्थितीत संयम ठेवायला शिका, कारण सर्वांसमोर नतमस्तक होऊ नका आणि जिथे सन्मान मिळत नाही तिथे तुम्ही अजिबात थांबू नका. आयुष्यात फक्त समाधान शोधा, अपेक्षा तर आयुष्यभर संपणार नाहीत. समाजाचे नुकसान वाईट लोकांमुळे होत नाही, तर चांगल्या लोकांच्या गप्प बसण्याने होते. माऊली म्हणतात, कोणी कोणाच्या आयुष्यात कायमचे राहत नाही. आपण नसल्यानं कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वाने कोणालाही दुःख होता कामा नये. साथ देण्याचं कौशल्य कुलुपाकडून शिका, तुटेल पण चावी बदलणार नाही. लक्षात असू द्या, स्वतःच्या प्रेमात पडल्यावर वाईट दिवसांचा सुद्धा चांगला स्पर्श व्हायला लागतो. जीवनात पैशाची गरज भासली तर ती व्याजाने मिळतात, पण माणसाची साथ व्याजाने मिळण्याची सुविधा अजून उपलब्ध नाही. त्यामुळे नाती मनापासून जपायला हवीत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. नेहमी एकटे राहण्यासाठी तयार राहा, कारण काही लोक अचानक बदलतात. आज तुम्ही ज्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहात, उद्या त्यांच्यासाठी तुमची काहीच व्हॅल्यू राहणार नाही. माणसाचे शेवटपर्यंत सोबत राहणारे अलंकार म्हणजे माणसाचा स्वभाव आणि त्याची माणुसकी. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात, ती सतत काहीतरी धडपडत असतात. लोकांच्या नजरेत ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, पडता पडता काहीतरी त्यांनी मनात घडतच असतात. कोणाच्या तरी भावनांशी आणि विश्वासांशी खेळणारी व्यक्ती प्रत्येक वेळी विश्वासाला पात्र नसते. तुम्ही कधी पडलात तर स्वतःच उठा, कारण लोक पडलेला पैसा उचलतात, माणसाला नाही. तुमची बोलण्याची शैली सुंदर ठेवा, जेणेकरून तुम्हालाही सुंदर उत्तर ऐकू येईल. बघा तुम्हाला पटतंय का? स्वामी म्हणतात, आयुष्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला पश्चाताप, दुःख, द्वेषाकडे वेळीच उरणार नाही. इतरांची प्रगती पाहण्याची ताकद ठेवा, तुमच्यासाठी आनंद लिहिला आहे कुठेतरी. जे हात इतरांच्या सुखासाठी उठतात त्यांची स्वतःची झोळी कधीच रिकामी राहत नाही. लक्षात असू द्या, वेळ आणि समज दोन्ही एकत्र भाग्यवानांनाच मिळतात, कारण अनेकदा समज वेळेत होत नाही आणि समजल्यानंतर वेळ निघून जाते. जग तुम्हाला म्हणेल की तुम्ही पात्र नाही, तुम्ही हसून म्हणा, वेळ सांगेल. चांगले संस्कार आणि चांगली वागणूक ही तुमची अशी कमाई आहे जी आयुष्यभर तुमच्या कामी येईल. जो व्यक्ती शक्ती नसतानाही मनातून हार मानत नाही, त्याला जगातील कोणतीही शक्ती पराभूत करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढतात तर पराभव निश्चितच आहे. आयुष्यात काही शिकायचे असेल तर कठीण परिस्थितीत तुम्ही शांत राहायला हे नेहमीच शिकावे.
कारण उद्याला चांगले घडवण्यासाठी तुम्हाला आज कठोर परिश्रम हे करावेच लागतील. अन्नाचे कण आणि आनंदाचे क्षण कधीही वाया जाऊ देऊ नका. दोन्ही अमूल्य आहेत. यशाची सुरुवात नेहमीच हे अपयशानेच होत असते. पुन्हा प्रयत्न करण्यास तुम्ही घाबरू नका, कारण यावेळी शून्यातून नाही तर अनुभवाने सुरुवात होईल. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा. प्रत्येक झाडाने फळ द्यायला हवं हे गरजेचं नाही. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप काही आधार देऊन जाते. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. शेतीमध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. याचप्रमाणे आपण डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवतात. आयुष्य सुंदर जीवन जगण्यासाठी मिळालेलं आहे, सहज उधळण्यासाठी नाही. ज्याला आयुष्याची किंमत कळाली तो आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला स्वर्णसंधी समजतो. सोन्यामध्ये जसे रत्न गोंदले तर सोन्याची किंमत वाढते, तसे आयुष्यातील प्रत्येक क्षणाची रत्नासारखी मांडणी असेल तर मनुष्याचे अवघे जीवन झळाळून उठते. कोणाचीही ताकद तो किती मोठा आहे यावर कधीच अवलंबून नसते. भक्तांनो, जो डोळ्यांनी दिसत नाही अशा एका सूक्ष्म जीवाने अख्खा जगाला वेडीस ठरले. काळजी घ्या, आपलं आयुष्य दुसऱ्यांच्या आयुष्याची तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे यामध्येच तुम्ही आनंदी राहा, कारण प्रयत्न हा परीस असून त्याच्या वेगाने किंवा योगाने वाळवंटांचे नंदनवन करता येतं. भेकड म्हणून जगण्यापेक्षा शूरांचे मरण अधिक चांगले. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल काही सांगता देखील येत नाही. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देत असते. मानवी नात्यात तर सर्वात मोठा शत्रू कोणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुम्हाला व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा देत असते. शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरात रूपांतर झाले तर भले भले डोंगरही फोडून निघतात, असे ध्येय ठेवा. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायला वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. भक्तांनो, स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलंच असतं. छोटंच आयुष्य आहे, ते त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात.
कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात याचा महत्त्व सूर्या इतकंच असतं. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका. माणसाचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं. कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशाची गुंतवणूक करावी लागते, तर माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही किंमत देता येते, फक्त त्याच्यापुढे एक होऊन उभे राहा. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजेच आयुष्य. पदरी अपयश झाले की कोणीही फारसे संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झाला तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. लक्षात असू द्या, जगावे तर बुद्धिबळातल्या वजिरासारखे, कारण संपूर्ण खेळात समोरच्या बादशहाला भीती आणि दहशत ही वजिराचीच असते, राजाची नाही. संध्या आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्ही मिळत नाहीत. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची बदली सापडत नाही. तुमच्या आयुष्यात काही गोष्ट फक्त एकदाच घडतात, म्हणून तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीची कदर करा. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. हेच चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूसच संपला. लक्षात ठेवा, आठवणी ह्या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच आयुष्याची खरी गंमत आहे. मदत ही अशी बाब आहे, केली तर विसरतात आणि नाही केली तर लक्षात ठेवतात. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व थांबूच शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा, अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव कधीच चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना आहे, तर अनुभव आपल्या जीवनातील सत्य आहे. प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत काहीच अडथळा निर्माण करत नाही आणि दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा कधी प्रगतीच करू शकत नाही. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठेच झोप लागत नाही. म्हणून शरीर थकले तरी चालेल, परंतु मनाला कधी तुम्ही थकू देऊ नका. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे, म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता करू नका. दोन्ही बदलणार आहे. शोधायचं असेल तर तुमची काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी उपयोग करून घेणारे तुम्हाला शोधत येतील.
ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त चंद्रतारांना स्पर्श करून जिंकण्यासाठी जमिनीला तुम्ही कधी सोडू नका. आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्कझुंज, स्पर्धा आणि संघर्षच असतात. वेळ आली तर स्वतःची स्वप्न तोडा, पण जवळची माणसं सोडू नका. कारण स्वप्न परत येतात, पण माणसं कधीच परत येत नाहीत. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा. झोपडी का असेना पण गास असावा समाधानाचा, तरच आनंद मिळेल खऱ्या जीवनाचा. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नव्हे, तर एक प्रकारची गुंतवणूक आहे. ती आपल्याला व्याजासकट नक्कीच परत मिळते. भक्तांनो, प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा चारित्र्यसंपन्न व्यक्ती हा कधीही सरसरच ठरतो. कारण चारित्र्य हे मूलभूत संस्काराने उपजत मिळालेले असते, तर प्रतिष्ठा ही इतरांनी त्यांच्या गरजेपोटी बहाल केलेली असते. स्वामी भक्तांनो, कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड असतं. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्याकडे ओझे होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्या व सुखाने जगा. माऊली सांगतात, आयुष्यात योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगापेक्षा दिशेला फार महत्त्व असतं. कारण जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर आहे. साठवली जाते ती दौलत असते व जपली जाते ती आपली माणसं असतात. नाते कितीही वाईट असले तरी ते कधीही तोडू नका. कारण पाणी कितीही घाण असले तरी ते तहान नाही, पण आग विझवू शकते. माणूस स्वतःच्या नजरेत चांगल्या पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुकाच काढतात. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे आपण एकटेच असतो. पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण मदतीचा हात देणारे ते फक्त जिवलगच असतात. कोणाच्या बोलण्याच्या किंवा लिहिण्याच्या चुका शोधू नका, कारण त्या शब्दापेक्षा त्यांच्या भावना अनमोल असतात. शब्द ठरवता येतात, भावना ठरवू शकत नाही आपण. कोणी कोणाला काही द्यावे ही अपेक्षा नसते. दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचेच असते. नात्यांना खूप सुंदर आवाजाची आणि चेहऱ्याची गरज असते. गरज असते ती सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. राग आल्यावर तो व्यक्त करणे जितके सोपे असते, त्याहूनही कितीतरी कठीण असते ते शांत राहून त्यावर संयम ठेवणे. आणि संयम ठेवणे ज्याला कळलं त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला.
परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपलीच पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरीसुद्धा पुरेशीच असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान्नही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी ते मिळतं तेच आपलं असतं. आयुष्यात प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या, कारण इथे पुन्हा वन्स मोर किंवा पॉज ऑप्शन नसतं. स्वामी भक्तांनो, डोळे आणि भावनिक स्पर्श शब्दांपेक्षा छान बोलतात. अट एकच, समोरच्याला ते समजून घेण्याच्या भावना असल्याच पाहिजेत. शब्दांनाही स्वतःचे असे तापमान असते, ते कोणत्या वेळी कसे वापरले जातात यावरून कळते की ते शब्द जळणार आहेत की थंडावा देणार आहेत. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच काही लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या गोष्ट छोट्याच्या आयुष्यात स्वतःला असे बनवा की लोक तुमच्याकडे एकमेव उपाय म्हणून पाहतील, पर्याय म्हणून नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात कधीही स्वतःला कोणापेक्षा कमी समजू नये आणि कोणापेक्षा श्रेष्ठही समजू नये, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो. सगळे दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख दूर होतील. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल आपण विचारच करून सोडून देणे. स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.